विरोधी पक्षनेते ambadas danve यांच्या निलंबनाच्या फेरविचाराचा ठराव सभागृहात मांडण्यात आला. त्यांचं निलंबन 5 ऐवजी 3 दिवसाचं करावं असा ठराव संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी मांडला. या ठरावाला एकमतानं मंजुरी देण्यात आली. भाजपा आमदार प्रसाद लाड यांना ambadas danve यांनी शिवीगाळ केली होती. त्यानंतर त्यांचं 5 दिवसांसाठी निलंबन करण्यात आलं होतं. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्राची माफी मागितली होती. ambadas danve यांनी देखील दिलगिरी व्यक्त करत उपसभापती नीलम गोऱ्हे यांना पत्र लिहिलं. त्यानंतर हा निर्णय घेण्यात आलाय. राहुल गांधी यांच्या लोकसभेतील हिंदू विरोधी वक्तव्यावरून सोमवारी विधानपरिषदेच्या सभागृहात वाद झाला. त्यात विरोधी पक्षनेते ambadas danve यांनी भाजप आमदार प्रसाद लाड यांना 5 अक्षरी शिवीगाळ केली होती. त्यामुळं त्यांना 5 दिवसांसाठी निलंबित करण्यात आलं. त्यानंतरही ते शिवीगाळीवर ठाम होते. एवढंच नाही तर सभागृहाबाहेर लाड यांना प्रसाद देऊ असंही त्यांनी म्हटलं होतं. मात्र मंगळवारी दुपारी उद्धव ठाकरे यांनी या प्रकरणात हस्तक्षेप केला. दानवेंच्या वक्तव्यावर माता बहिणींची माफी मागतो असं ते म्हणाले. त्यानंतर 18 तासांनी दानवेंनी सभागृहाची दिलगिरी व्यक्त करणारं पत्र विधानपरिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांना पाठवलं. त्यात निलंबनाचा फेरविचार करावा, निलंबन रद्द करावं अशी मागणी त्यांनी केली होती. या संदर्भात निलंबनाचा कालावधी कमी करण्यात आल्यानंतर विरोधी पक्षनेते ambadas danve यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. निलंबन मागे घेण्यास त्यांनी उशीर केला असल्याचं दानवे यांनी म्हटलं. त्यांनी खूप काही वेगळं केलं असं नाही, तर त्यांनी दिवस घेतलेत. उद्यापासून मी सभागृहात जाणार असून आक्रमकतेनं विरोधी पक्षाची भूमिका मांडणार असल्याचं ambadas danve यांनी म्हटलंय.